नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Tasty Bites (Mi Nandedkar) या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट होणारं किसून केलेल्या कैरीचं आंबट गोड लोणचं. दहा ते पंधरा दिवस हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जर तुम्हाला वर्षभर हे लोणचं साठवून ठेवायचं असेल तर कैरी कशा प्रकारची घ्यायची या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तोंडी लावण्यासाठी काहीतरी झटपट आणि चटपटीत खायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि पूर्ण रेसिपी बघा. सुरुवातीला दोन चम्मच मोहरी आपल्याला कढईमध्ये छान भाजून घ्यायची आहे आणि मोहरीमध्येच अर्धा चम्मच मेथ्या घालायच्या आणि छान सगळं भाजून घ्यायचं. मोहरी आणि मेथ्या मी छान भाजून घेतलेल्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झाल्यावर बारीक पावडर करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक पण वाटायचं नाही, थोडं जाडसर असं पावडर करून घ्यायचं. अशा प्रकारे थोडं जाडसर असं पावडर आपल्याला मेथ्याचं आणि मोहरीचं करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे लोणचं वर्षभरासाठी साठवून ठेवायचं असेल तर तुम्हाला अशा प्रकारची कडक आणि जास्त आंबट असलेली ताजी कैरी घ्यायची आहे. मी हे लोणचं आठ ते पंधरा दिवसासाठी बनवणार आहे, त्यामुळं मी अशा प्रकारची कैरी घेतलेली आहे. ही कैरी जास्त आंबट पण नसते आणि या कैरीचं लोणचं जास्त दिवस टिकत पण नाही. अशा प्रकारची किसणी घ्यायची आहे आणि किसणीने आपल्याला कैरी किसून घ्यायची. कैरी किसण्यासाठी थोडी जाडसर अशी किसणी आपल्याला वापरायची आहे. दोन्ही कैऱ्या मी छान किसून घेतलेल्या. दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या मी किसून घेतलेल्या. दोन वाट्या किसून घेतलेली कैरी मी घेतलेली. त्यामध्ये दोन चम्मच लाल तिखट घालायचं, अर्धा चम्मच हळद घालायची, दोन चम्मच मीठ घालून घ्यायचं. जर तुम्हाला लोणचं वर्षभरासाठी टिकवायचं असेल तर मीठ जास्त घालायचं. चार चम्मच बारीक करून घेतलेला गूळ घालायचा आणि जे सुरुवातीला आपण मोहरी आणि मेथ्या भाजून घेतलेल्या होत्या त्याचं पावडर घालून घ्यायचं. सगळे मसाले कैरीमध्ये एकजीव करून घ्यायचे. या अगोदर मी माझ्या चॅनलवर कैरीच्या बऱ्याच रेसिपी शेअर केलेल्या आहे आणि त्या सगळ्या रेसिपीला तुमचा सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळालेला. त्यातली एक रेसिपी म्हणजे खलबत्त्यात वाटून केलेली गावाकडच्या पद्धतीची चटणी. त्या रेसिपीला मला तुमचा सगळ्यांचा खूप छान रिस्पॉन्स मिळालेला, त्यासाठी thank you so much. त्याच रेसिपीला इन्स्पायर होऊन मी आज ही माझी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. I hope की तुम्ही या व्हिडिओला पण खूप छान प्रतिसाद द्याल. लोणच्यासाठी तडका तयार करून घ्यायचा. गरम तेलामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं, अर्धा चम्मच हिंग घालून घ्यायचा, दोन लाल सुक्या मिरच्या तोडून घालायच्या आहे.
कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. तुम्हाला जर लोणचं वर्षभरासाठी टिकवायचं असेल तर तेल पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर तेल लोणच्यामध्ये घालायचं. असं केल्यामुळं लोणचं छान वर्षभर टिकते आणि लोणच्याला बुरशी पण लागत नाही. तेल लोणच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक ते दीड तासासाठी लोणचं मुरत ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही खाण्यासाठी घेऊ शकता. मस्त झटपट असं कैरीचं आंबट गोड आणि तिखट लोणचं तयार झालेलं आहे. मस्त असं तोंडी लावण्यासाठी लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्ही वरण भातासोबत पण खाऊ शकता आणि नुसतं चपातीसोबत पण हे लोणचं खूप छान लागते. अशा प्रकारे लोणचं तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण कराल. Thank you for watching.